लाडकी बहीण योजनेची तुम्ही KYC केली असेल तरी सुद्धा या कारणांमुळे तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. कोणकोणती कारणे आहेत ते समजून घ्या. सर्वात महत्त्वाचे म्हणजे KYC करताना तुम्ही तुमच्या पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड दिलेलं आहे, त्यामुळे सरकारला आता लगेच समजणार आहे. पहिला आहे, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. जर बाहेरचं कोणी असेल तर त्यांना लाभ मिळणार नाही, त्यांचा हप्ता बंद होईल आणि त्यांच्याकडून वसुली सुद्धा होईल, त्यांचं अकाउंट फ्रीज केलं जाईल. दुसरं आहे राज्यातील विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला, म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये एक विवाहित चालेल आणि एक अविवाहित चालेल. आणि जर दोन्ही विवाहित असतील तर चालणार नाही, म्हणजे एक विवाहित एक अविवाहित. जर कोणी दुसरा लाभ घेत असेल तर त्यांचा हप्ता बंद होईल. किमान वयाचे 21 वर्ष पूर्ण पाहिजे, जास्तीत जास्त 65 वर्षापर्यंत तुम्ही लाभ घेऊ शकता. लाभार्थ्याचे स्वतःचं आधार कार्ड हे लिंक असणं बँकेला गरजेचं आहे. लाभार्थ्याचे कुटुंबातील वार्षिक उत्पन्न, म्हणजे तुमचं पती किंवा वडील आहे त्यांचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, त्याच्या आतमध्येच उत्पन्न पाहिजे, नाहीतर तुमचा हप्ता बंद होईल. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे ITR return कोण फाईल करत असेल तर त्यांचा हप्ता बंद होईल. कोणी लेडीजच्या नावाने करत असेल तर त्या लेडीजचा हप्ता बंद होईल. जर जेंट्सच्या नावाने म्हणजे पती किंवा वडिलांच्या नावाने ITR असेल तर हप्ता बंद होणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य सरकारी कर्मचारी वगैरे असतील, निवृत्ती वेतनाचा लाभ घेत आहेत, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, ते सुद्धा यामध्ये अपात्र आहेत, त्यांच्या कुटुंबातील महिला अपात्र आहे. आणि त्यासोबतच तुम्ही जर दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असेल, दरमहा तुम्हाला 1500 किंवा 1500पेक्षा जास्त रक्कम भेटत असेल तर तुम्ही अपात्र आहात, तुम्हाला या योजनेमध्ये 1500 रुपये मिळणार नाहीत. आणि शेवट सगळ्यात महत्त्वाचं, ज्याच्याकडे चार चाकी वाहन आहे, ट्रॅक्टर सोडून, ज्या कुटुंबातील पती किंवा वडिलांच्या नावे जर आता चार चाकी असेल ते सुद्धा सापडणार आहेत आणि त्यांचा सुद्धा हप्ता बंद करण्यात येईल, त्या महिला अपात्र राहतील. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, सर्वांना शेअर करा. धन्यवाद.